राष्ट्रीय स्तरावरील अबॅकस स्पर्धेत इन्स्पायर अबॅकस अकॅडमी संचलित ब्रेन पॉवर अबॅकस क्लासेसचे विद्यार्थी चमकले. यशवंत विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन गुणगौरव. अहमदनगर इन्स्पायर अबॅकस अकॅडमीमार्फत रविवारी दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अमरज्योत लॉन, अहमदनगर या ठिकाणी राष्ट्रीय स्तरावरील ऑफलाईन अबॅकस स्पर्धेचे आयोजन करून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विजेत्या स्पर् विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. या राष्ट्रीय स्तरावरील अबॅकस स्पर्धेत ब्रेन पॉवर अबॅकस क्लासेसचे विद्यार्थी घवघवीत यश क्लासच्या संचालिका पूजा गुंजाळ मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली संपादित केले आहे. या स्पर्धेसाठी देशभरातून सातशे वीस विद्यार्थी सहभागी झाले होते. इन्स्पायर अबॅकस अकॅडमी ही शालेय विद्यार्थ्यांसाठी शास्त्रीय संकल्पनेवर आधारित परिपूर्ण बौद्धिक विकास करणारे केंद्र असून गरजू व होतकरू महिलांसाठी अबॅकस व वैदिक गणिताचे प्रशिक्षण देणारे संस्था आहे. इन्स्पायर अबॅकस अकॅडमीने संचालिका पूजा गुंजाळ यांना बेस्ट टीचर अवॉर्डने सन्मान सन्मानित केले. राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेतून देशभरातून सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांपैकी ब्रेन पॉवर अबॅकस क्लासेसचे विद्यार्थी चॅम्पियन तन्वी शरद आबूज हिने पाच मिनिटामध्ये एकशे चौतीस उदाहरणे सोडवली. प्रांजल आबूज प्रथम क्रमांक, ईश्वरी शिंदे, इशिका शिंदे, वीरा फंड, आकांक्षा महांडुळे द्वितीय क्रमांक, रुद्रांश शिंदे, समीक्षा महांडुळे, सोहम आबूज तृतीय क्रमांक, सोहम महांडुळे, सार्थक महांडुळे चौथा क्रमांक, वेदश्री महांडुळे पाचवा क्रमांक, सेजल शिंदे, कृष्णा श्रीमंदिलकर, श्रुती शिंदे नऊ क्रमांक, तसेच उदय फंड, अथर्व बरबडे आणि साक्षी शिंदे या विद्यार्थ्यांना रँक अनुसार पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. सारोळा अडवाई येथे अबॅकस क्लास उपलब्ध करून शिक्षण देणाऱ्या आदर्श शिक्षिका पूजा गुंजाळ मॅडम यांचे परिसरातून कौतुक.